नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. काँग्रेसचे नेते खासदार राहुल गांधी यांच्या लग्नाबाबत अनेकदा वेगवेगळ्या बातम्या येत आहेत. ते नेमकं कधी आणि कोणाबरोबर लग्न करणार याची चर्चा अनेकदा सुरू असते. आता राहुल गांधी विवाह बंधनात अडकणार असल्याच्या चर्चांना पुन्हा एकदा सुरुवात झाली आहे. माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची कन्या आणि काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांच्यासोबत राहुल गांधी लग्न करणार असल्याच्या अफवा सोशल मीडियावर उत आला आहे. यातच त्यांचे संसदीय फोटो व्हिडिओ व्हायरल होत आहेत. प्रणिती शिंदे या महाराष्ट्रातील खासदार महाराष्ट्रातील काँग्रेसच्या सोलापूरचे खासदार आहेत आणि प्रणिती शिंदे देखील अविवाहित आहेत. प्रणिती यांनी आपल्या खाजगी आयुष्यावर कधीही भाष्य केलं नाही. मात्र त्यांचे राहू नाव राहुल गांधी यांच्यासोबत सतत जोडले जात आहे. भारत जोडो यात्रेदरम्यान राहुल गांधी आणि प्रणिती एकत्र चालल्याचे काही फोटोही मार्क करून शेअर केले जात आहेत. असे असताना मात्र याबाबत दोन्ही परिवारांपैकी कोणीही अधिकृत धो दुजोरा दिलेला नाही. मात्र याबाबत आता अधिकृतपणे कोणीही बोलले नाही. प्रणिती शिंदे या काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या आहेत. ते माजी मुख्यमंत्री तसेच माजी केंद्रीय गृहमंत्री राहिले आहेत. त्यामुळे त्याच आणि काँग्रेसच्या काँग्रेसच्या गांधी घराण्याचे चांगलेच संबंध आहेत. त्रेचाळीस वर्षीय प्रणिती शिंदे या सोलापूर शहरमध्ये विधानसभा मतदारसंघातून तीन वेळा आमदार राहिले आहेत. यावेळी त्यांनी खाजगी यावेळी त्यांनी खासदारकीला बाजी मारली. यामुळे त्या सोलापूरच्या पहिल्या महिला खासदार झाल्या. या लढतीकडे सर्वांचे लक्ष लागले. त्यांनी भाजपाच्या रामसु राम सातपुते यांचा पराभव देखील केला होता. दरम्यान सोलापूरचे या जागेवर आधी भाजप नेते डॉक्टर जय सिद्धगी सिद्धेश्वर स्वामी खासदार होते. मात्र यावेळी त्यांचे तिकीट कापले होते. त्या दरम्यान त्यांच्या लग्नाची केवळ अफवा असल्याचं दिसून आलं. याबाबत अधिकृतपणे कोणतीही माहिती समोर नाही. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.